ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
DIVA-CST local सुरू करण्यासाठी आग्रही खासदार shrikant shinde. दिवा रेल्वे स्थानकाहून DIVA-CST local चालू करण्यासाठी खासदार shrikant shinde यांच्यासह आमदार राजू पाटील व स्थानिक लोकप्रतिनिधी प्रयत्न करत आहेत. त्याचप्रमाणे होम प्लॅटफॉर्म लांब पल्ल्याच्या गाड्यांना थांबा देण्याची प्रवाशांची मागणी आहे. याबाबत देखील पाठपुरावा सुरू असल्याची माहिती खासदार shrikant shinde यांनी दिली. दिवा रेल्वे स्टेशनच्या विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी खासदार shrikant shinde, आमदार राजू पाटील दिव्यात आले होते.
लोकांना अपेक्षित आहे की ज्या प्रकारे फास्ट लोकल या ठिकाणी थांबते दिव्यामध्ये, तशीच DIVA-CST दिव्यापासून ज्याची सुरुवात जी आहे ती त्या ठिकाणी झाली पाहिजे. त्यासाठी वारंवार सगळेच लोकप्रतिनिधी या ठिकाणी आम्ही पाठपुरावा करतो. आज या ठिकाणी राजू पाटील देखील उपस्थित आहेत, त्यांचीही मागणी त्या ठिकाणी आहे. आज वाघोले जे असतील किंवा आमचे सगळे इकडचे लोकल प्रतिनिधी असतील, या सगळ्यांची मागणी आहे, लोकांची मागणी आहे की DIVA-CST local त्या ठिकाणी चालू पाहिजे. त्यासाठी वारंवार आमचा पाठपुरावा चालू आहे. या ठिकाणी होम प्लॅटफॉर्मचा एक विषय आहे, तो टेक्निकल एक विषय आहे. त्याचबरोबर लांब पल्ल्याच्या गाड्या ज्या आहेत त्या ठिकाणी त्याच्या प्लॅटफॉर्मची लेंथ जी आहे ती वाढवावी लागेल. पण भविष्यामध्ये जी CSTला आपल्याला चालू करायची आहे दिव्यावरून, त्याच्यासाठीही आम्ही वारंवार पाठपुरावा करतो आणि नक्कीच त्याच्यामध्ये यश जे आहे ते आम्हाला येणाऱ्या काळामध्ये मिळेल.